नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CTET परीक्षा 2025 ह्या एक्झामबद्दल एक सिरीज आपण चालू केलेली आहे आणि त्यातला एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की CTET एक्झामचा पॅटर्न काय आहे, किती विषय असतात, किती प्रश्न असतात, किती मार्कांसाठी असतात, परीक्षा माध्यम काय असणार आहे आणि भाषा पेपर जर असेल तर भाषा पेपर म्हणून मी कोणते भाषेचे पेपर इथे घेऊ शकतो. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि तुम्हाला माहिती असेल की इथून पुढे ह्या सिरीज चालू राहणार आहे. तुमच्या मनात जे प्रश्न येतात त्याच्यावर आधारित व्हिडिओ येत राहणार आहे. असे व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. चला, ह्या प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, पण तत्पूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला CTET 2025साठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण चालू करतो 1 डिसेंबरपासून. ह्या बॅचमध्ये पेपर 1 पेपर 2 दोघांची परिपूर्ण तयारी आहे. तयारी करून घेण्यासाठी पूर्ण टीम अवेलेबल आहे. इथे बघा, ही टीम तुम्ही बघू शकता, ज्यांचे लेक्चर यूट्यूबवरती सुद्धा चालू आहे, डेमो सेशन आहे, ते पण बघा. आणि तुम्हाला जर आवडले, तुम्हाला समजले, तुम्हाला जर त्या विषयाचं नॉलेज यांच्याकडे मिळत असेल तर लगेच जॉईन करा, कारण खूप कमी दिवस आहे. या कमी दिवसामध्ये टू the point शिकवणार ही पूर्ण फॅकल्टी असणार आहे. तुम्ही जर आमचे पाठीमागचे विद्यार्थी असाल TET, TET, CD किंवा केंद्रप्रमुख यामध्ये, तर तुमच्यासाठी 50% ऑफ आहे. ऑफ तुम्ही घेऊ शकता. 1599 मध्ये फक्त 800 रुपयात तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. बाकीचे विद्यार्थ्यांना मात्र 1599 इन्क्लुडिंग GST fee असणार आहे. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, लिंकवर क्लिक करा, ॲप डाउनलोड करा आणि हवी ती बॅच परचेस करा. दुसरी जी बॅच तुम्हाला मी सांगतोय ती रेकॉर्डेड बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याच टीमनी पूर्ण शिकवलेली बॅच असणार आहे. बायलिंग्वल म्हणजे याच्यात मराठी इंग्लिशसह तुम्हाला हिंदीमध्ये सुद्धा शिकवणारी आमची टीम असणार आहे. सो नक्की जॉईन करा. अजून काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, तर पेपर 1 बघूया आपण. पेपर 1 मध्ये तुम्हाला कोणकोणत्या विषयात थोडक्यात तुम्हाला सांगतो. बघा, पेपर 1 कोणासाठी असतो? फॉर क्लास 1 to 5 असतो, 1 ते 5 वर्गासाठी असतो. प्रायमरी स्टेज आहे. ड्युरेशन ऑफ एक्झामिनेशन, तुम्हाला हा जो पेपर आहे तो 2.5 म्हणजे 30, 2.5 तासाचा तुमचा हा पेपर असतो, लक्षात घ्या. Structure and content all compulsory, appendix 1. आता इथे बघूया आपण, मी तुम्हाला याचा सिलेबस पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो, पण पहिल्या स्ट्रक्चर लक्षात घ्या एक्झामचं कसं असणार आहे. पहिलं म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉजी आहे, कंपल्सरी सगळ्यांना असणार आहे. 30 प्रश्न असणार आहे, 30 मार्कांसाठी असणार आहे. दुसरं आहे मॅथमॅटिक्स, कंपल्सरी सगळ्यांना, मॅथमॅटिक्स 30 प्रश्न 30 मार्कांसाठी आहे. त्यानंतर एन्व्हायरमेंटल स्टडीज कंपल्सरी 30 प्रश्न 30 मार्काला आहे. लँग्वेज 1 आणि लँग्वेज 2 कंपल्सरी आहे, 30-30 मार्कांसाठी आहे बोथ. असे टोटल जर आपण बघितले प्रत्येकी 30 मार्कांसाठी, 30 मार्कांसाठी 5 घटक आहे. मग असे 130 प्रश्न, 150 प्रश्न 150 मार्कांसाठी आहे. सर्वच कंपल्सरी आहे. म्हणजे तुम्ही TETचा जर अभ्यास केला असेल तर TET मध्ये तुम्हाला लँग्वेज होत्या, त्या लँग्वेज तुम्ही इथे पण निवडू शकता. दुसरं, TET मध्ये तुम्हाला यापैकी मॅथमॅटिक्स होतं तर येस होतं, एन्व्हायरमेंटल स्टडीज होता, ज्याला आपण GK GS म्हणायचो, तो होता तुम्हाला, परिसर अभ्यास होता तुम्हाला, पण इथे थोडासा आवाका मोठा असणार कारण ही सेंट्रलची एक्झाम असणार आहे. आणि तिसरं म्हणजे इथे पेडागॉजीचा टॉपिक हा असणार आहे, 30 प्रश्न 30 मार्कांसाठी खूप महत्त्वाचा, तो आउट ऑफ मार्क देणारा टॉपिक पण आहे. सो 150 प्रश्न 150 मार्कांसाठी असणार आहे. आणि आतापर्यंतचा अनुभव असा आहे TET पेक्षा CTET सोपी जाते. आता असं म्हटलं तर का, कारण आतापर्यंतचा पर्सेंटेज रेशो जर बघितला तो CTETचा जास्त होता, पण ह्या वर्षी कदाचित हे वाक्य चुकीचं ठरू शकतं, कारण TET 2025 मुलांना खूप चांगला पेपर गेला आहे आणि स्कोर इथे आणि पर्सेंटेज इथे नक्कीच वाढणार आहे, लक्षात घ्या. सो हा जरा पहिला पेपर, 5 सब्जेक्ट आहे, प्रत्येकी 30 प्रश्न 30 मार्काला आणि 2.5 तासामध्ये तुम्हाला सोडवायचे आहे. साधारणतः बघा 150 MCQ तुम्हाला, 150 MCQ 150 मार्कांसाठी आहे आणि वेळ तुम्हाला किती आहे, 150 मिनिट आहे. बघा 150 मिनिट आहे, म्हणजे एका प्रश्नाला 1 मिनिट तुम्हाला वेळ असणार आहे. पुढे घेऊन जा तुम्हाला पेपर 2. पेपर 2 मात्र इथे तुम्हाला जो असणार आहे तो कोणत्या वर्गासाठी आहे, 6वी ते 8वी साठी, याला ऑप्शनल असणार आहे. मग तुमचं शिक्षणानुसार इथे ऑप्शन असणार बघा. मग ही पण एक्झाम तुमची 2.5 तासाचीच असणार आहे. कसं असणार बघा, कंपल्सरी पहिला paper child development and pedagogy compulsory आहे, सगळ्यांना असणार आहे. मी इथे स्टार करून ठेवतो जो कंपल्सरी आहे. दुसरा जो पेपर तो कंपल्सरी म्हणजे लँग्वेजचे 2 पेपर बघा, हे सुद्धा तुम्हाला कंपल्सरी आहे. बघा पहिल्या पेपरला दुसऱ्या पेपरला लँग्वेजचे पेपर आहे. पहिल्या पेपरला जे लँग्वेज घेतले तेच सेकंड पेपरला तुम्ही घेऊ शकतात, येस घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. सेम प्रश्न सेम मार्कांसाठी असणार. राहिला 60 प्रश्न 60 मार्कांचा, इथे तुम्हाला ऑप्शन बघा, हा एकतर तुम्ही घेऊ शकता mathematics and science, for mathematics and science teacher, इथे तुम्हाला मॅथमॅटिक्स अँड सायन्सचे टीचर व्हायचं असेल तर, आणि दुसरा आहे सोशल स्टडीज सोशल सायन्स, इथे तुम्हाला याचा टीचर व्हायचं असेल तर. मग दोघांपैकी एक घ्यायचा आहे. हा जर घेतला तर 60 प्रश्न, हा जर घेतला 60 प्रश्न 60 मार्कांसाठी आहे. तुमचं D.Ed B.Ed पेक्षा तुमचं ग्रॅज्युएशन कशात झालेलं आहे त्याच्यावर डिपेंड तुम्हाला इथे विषय घ्यायचे. तुमचं सायन्समधून बिलॉंग करत असाल तर तुम्ही हा घेऊ शकता, आणि तुम्ही आर्टमधून बिलॉंग करत असाल तुम्ही हा घेऊ शकता. सो हा पेपर तुमचा 150 प्रश्न 150 मार्कांसाठी सेम. म्हणजे पहिल्या पेपर आणि दुसऱ्या पेपरमध्ये कॉमन काय तुम्हाला, तर त्यामध्ये पेडॉगॉजी कॉमन आहे आणि लँग्वेज कॉमन आहे, आणि त्यात जर तुम्ही मॅथमॅटिक्स घेतला तर तिथे पण मॅथमॅटिक्स कॉमन येऊ शकतो. सो अशा पद्धतीने हे दोन पेपर असणार आहे. आता पुढे एक प्रश्न तुमच्या मनात येतो की सर हे समजलं आम्हाला, आम्हाला पुढे जाऊन सांगा, पुढे जाऊन सांगा काय, तर भाषा विषयासाठी कोणती भाषा निवडता येते, दोन्ही पेपरला सेम चालते का, म्हणजे पेपर 1 ला पेपर 2 ला. तर त्यांचंच नोटिफिकेशन बघा CTET जुलै 2024 तुम्हाला मी दाखवतोय, त्यात त्यांनी म्हटलेला हा एक महत्वाचा मुद्दा बघा, language 2 will be a language other than language first. फक्त लँग्वेज 1 आणि लँग्वेज 2 ह्या दोघी वेगवेगळ्या असा, म्हणजे उदाहरणार्थ ते पण मी तुम्हाला दाखवतो. पहिली जर तुम्ही मराठी घेतली तर दुसरी तुम्हाला मराठी व्यतिरिक्त घ्यावी लागणार आहे, दोन्ही पेपरसाठी आहे. पुढचं वाक्य बघा, a candidate may choose any one language as language 1 and other as language 2 from the available language options and will be the required to specify the same in the confirmation page. म्हणजे तुम्हाला दोन्ही पेपरमध्ये दोन्ही पेपरमध्ये बघा लँग्वेज 1 आणि लँग्वेज 2, इथे आहे पेपर 1 आणि इथे आहे पेपर 2, त्याला सुद्धा लँग्वेज 1 आणि लँग्वेज 2. सपोज तुम्ही पेपर 1, तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे असेल, पेपर 1ला तुम्ही सपोज मराठी इथे घेतली आणि इथे हिंदी घेतली, तर पेपर 2ला सुद्धा तुम्हाला इथे चान्स असणार आहे मराठी हिंदी घेण्याचा, काही प्रॉब्लेम नाही, घेऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम, किंवा वेगळी घ्यायची तर वेगळी पण घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो घेऊ शकतात का? येस घेऊ शकतात. तुम्हाला इंग्लिश स्किप करायची का? येस करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो इंग्लिश कंपल्सरी नाहीच आहे, इंग्लिश तुम्ही स्किप करू शकता, मराठी हिंदी मराठी हिंदी घेऊ शकता किंवा वेगळ्या लँग्वेज बघा, भरपूर लँग्वेज ते आपण तुम्हाला दाखवतो. कोणतेही एक लँग्वेज तुम्ही पेपर 1ला आणि दुसरी लँग्वेज पेपर 2ला घेऊ शकता. फक्त इथे तुम्हाला सेम घेता येत नाही, इथे मराठी घेतली इथे मराठी घेता येत नाही, इथे हिंदी घेतली इथे हिंदी घेता येत नाही. बाकी तुम्ही पेपर 1 पेपर 2ला कॉमन दोन्ही सारख्या पण घेऊ शकतात. मग ऑप्शन्स काय, भाषा विषय पर्याय कोणकोणते आहे बघा, इथे पर्याय त्यांनी दिले, किती पर्याय, 20 पर्याय. इंग्लिश, हिंदी, आसामी, बेंगाली, गारो, गुजराती, कन्नड, खासी, मलयाळम, मणिपुरी, मराठी, मिझो, नेपाळी, उडीसा, पंजाबी, संस्कृत, तामिळ, तेलुगू, तिबेटियन, उर्दू. बघा मराठी आहे का? यस आहे. हिंदी आहे का रे? यस हिंदी पण आहे, इंग्लिश पण आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ह्या तीन भाषा मराठी लोक किंवा महाराष्ट्रीयन जास्त घेणार आहे. काही काही या ठिकाणी होऊ शकतं कदाचित उर्दू घेतील, काही ठिकाणी असू शकतं संस्कृत घेतील, काही या ठिकाणी असू शकतात वेगळी भाषा म्हटलं तर कोणती नाही, वेगळी नाही, बस एवढीच आहे. कन्नड, खासी, मलयाळम, गुजराती नाही शक्य होणार आहे. सो ह्या दोन लँग्वेज आणि ह्या दोन यांच्यापैकीच तुम्ही घेणार आहात हे लक्षात घ्या. सो इथे ऑप्शन आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही घेऊ शकता. इथे पण त्यांनी सांगितलेलं आहे घेऊ शकतात, काही इश्यू नाही आहे. सो असं काही आहे का पेपर 1ला मला मीडियम माझं इंग्लिश होतं, मग इंग्लिश माध्यममधलं आहे तर भाषा लँग्वेज इंग्लिश घ्यावं लागेल, माझं उर्दू होतं तर उर्दू घ्यावं लागेल, असं काही नाही आहे. तुमचं शिक्षण कोणत्या मीडियममध्ये झालं त्याचा आणि इथे भाषा चॉईस करण्याचा काही संबंध नाही, त्यांनी एनी वन सांगितलेलं घेऊ शकतात. ओके, पुढे घेऊन जातो मग सीटी परीक्षेचे माध्यम काय, याच बुलेटिनमध्ये बघा त्यांनी 8 नंबरचा पॉईंट आहे, language of the question paper. काय सांगितलं आहे, main question paper shall be bilingual आणि त्यामध्ये हिंदी इंग्लिशमध्येच क्वेश्चन पेपर असणार आहे. हा एक स्टार करून ठेवणारा पॉईंट आहे माझा की तुम्हाला परीक्षेचं माध्यम कसं असणार आहे, इंग्लिश आणि हिंदी. म्हणजे प्रश्न तुम्हाला हिंदी इंग्लिश दोन लँग्वेजमध्ये येणार आहे, मराठीमध्ये येणार नाही. भाषा विषय तुम्ही मराठीत घेऊ शकता, भाषेचा पेपर तुम्हाला मराठीमध्ये येईल, पण इतर जे क्वेश्चन्स आहे पेडॉगॉजीचे असू द्यात किंवा मॅथमॅटिक्स असू द्या किंवा सायन्स असू द्या, हे प्रश्न तुम्हाला मात्र हिंदी आणि इंग्लिश अशा दोनच लँग्वेजमध्ये येणार आहे, इथे मात्र ऑप्शन नाही आहे. माझा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नीट समजलं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, आणि तुमच्या मनात खरंच हा प्रश्न होता सर बरं झालं तुम्ही सांगितलं ते कळवा. बरं मी सांगताना तुम्हाला विथ प्रूफ दाखवलंय, हे सगळं प्रूफ तुम्हाला दाखवतोय. 2024 आत्ता 2024 मध्ये जी जानेवारीमध्ये बुलेटिन आलं होतं, एक्झाम झाली होती, त्याचं बुलेटिन तुम्हाला दाखवलं, लेटेस्ट आहे, जूनमध्ये झालीच नव्हती, सो लेटेस्ट आहे ते तुम्हाला तुमच्या समोर ठेवलेलं आहे. सो नक्की ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. काही शंका असेल मला कमेंटमध्ये कळवा, पण जाताना परत एकदा सांगतो, तुम्ही जर CTET 2026 ची तयारी करत असाल जी 2026 ला होणार आहे 8 फेब्रुवारी 2026 ला, तर त्यासाठी कमी दिवसात तुम्हाला चांगली तयारी जर करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीचा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी खूप सुंदर असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आणि रेकॉर्डेड दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे. रेकॉर्डेड बॅचेसचा फायदा असा आहे की तुम्ही ॲट अ टाइम सगळ्या लेक्चर तुम्हाला इथे बघायला मिळतात. कुणी कोणताही सब्जेक्ट, त्या सब्जेक्टला कोणता टॉपिक तुला जो अवघड वाटतो जाऊन बघू शकतात. इथे तुम्हाला लाईव्ह बघायचं आहे, लाईव्ह बघितल्यानंतर ते रेकॉर्ड होऊन जाणार आहे. रेकॉर्ड झालं लेक्चर तुम्ही किती वेळेस पाहू शकता. सो दोन्ही ऑप्शन तुमच्यासाठी ओपन आहे. दोन्ही ठिकाणी क्वालिटीचे फॅकल्टी आहे, क्वालिटी शिकवणारे फॅकल्टी आहे. तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, मेंटरिंग सेशन अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन अवेलेबल आहे, रिव्हिजन सेशन सुद्धा अवेलेबल असणार. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट बॅच परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. याची डिटेल्स लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की याचा फायदा करून घ्या. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये टाका आणि त्याचं उत्तर बघण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.